करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
मागील खासदार निष्क्रिय असल्याने जनतेनेच ही निवडणूक हातात घेतली आहे, असे माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी Newsmarathi चोवीसला दिलेल्या खास मुलाखतीत सांगितले. छत्रपती शाहू महाराज हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील याची खात्री असल्याचेही त्यांनी सांगितले.
लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक जवळ आलेली आहे. सात मेला मतदान आहे. प्रचार आपल्या अंतिम टप्प्यात चालवला आहे. माझ्याबरोबर kolhapur लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांचे चिरंजीव आणि kolhapur शहराचे माजी आमदार मालोजीराजे छत्रपती आहेत. विचारूया त्यांना आपण प्रचाराचा कौल कुणाकडे, कुठल्या बाजूने आहे. नमस्कार साहेब.
नाही,
शेवटच्या टप्प्याला मतदान आहे. अतिशय आरोप प्रत्यारोप, जोरदार सभा यांचं फैरी झाड झडत आहेत. शेवटचा टप्पा आहे, काय वाटतंय आपल्याला, काय कुठ कुठल्या बाजूने आता कोल्हापूरकरांचा कल आहे?
निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप हे होत राहणारच, पण एक मला विरोधकांना सांगितलं पाहिजे की आरोप कुठल्या स्तरावर केले पाहिजेत याला देखील कुठेतरी मर्यादा असते. लोकशाहीचे काहीतरी संकेत आहेत, पण हे संकेत जर त्यांना पाळायचे नसतील तर जनता याचा समाचार निश्चितपणे घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आजची निवडणूक ही आता म्हणजे महाराज निवडून येणार यात कुठल्याही ज्योतिषाला विचारण्याची गरज नाही आहे. शंभर टक्के लोकांचा प्रतिसाद पाहता, सर्वसामान्य मतदारांचा प्रतिसाद पाहता अतिशय मतदारसंघामध्ये चांगलं वातावरण आहे, सकारात्मक वातावरण आहे. लोकांना बदल पाहिजे आहे आणि तो बदल महाराजांच्या रुमा रूपानं घडल्याशिवाय राहणार नाही याचा मला ठामपणे विश्वास आहे. ही निवडणूक आता जनतेनं हातात घेतलेली आहे, ही कोणाच्या आता हातात राहिलेली नाही निवडणूक. अगदी ग्रामीण भागामध्ये असो, शहरी भागामध्ये असो, अतिशय सगळीकडं महाराजांचं नाव आहे, वातावरण अतिशय पोषक आहे. विजय हा शंभर टक्के निश्चित आहे. नाही, आता एकंदरीत जो अपप्रचार विरोधकांच्याकडनं केला जातो यावर जनता निश्चित स्वरूपात त्यांना हे मान्य नाही आहे, हे पटलेलं नाही आहे. अनेक आरोप प्रत्यारोप दिशाभूल करणारे आहेत. अन्य त्यांनी काय केलं, जे खासदार या इथं पाच वर्ष जे काम त्यांना लोकांनी संधी दिली होती काम करण्याची, ते पाच वर्ष त्यांनी काय या शहरासाठी, या मतदारसंघासाठी कुठला मोठा प्रश्न सोडवला, किंबहुना ते किती सक्रिय होते, किंबहुना त्यांनी संसदेमध्ये किती वेळेला या मतदारसंघाचे प्रश्न मांडले, हे किंवा कितीदा या मतदारसंघातल्या मधल्या गावा म्हणजे वाड्या वस्त्यांच्यावरून गेले, ग्रामीण भागामध्ये असो, शहरात असो, हा प्रश्नचिन्ह आमचा नाही आहे, हा प्रश्नचिन्ह सर्वसामान्य मतदारांचाच आहे. आणि त्यामुळे एक निष्क्रिय कारकीर्द आपल्याला गेल्या पाच वर्षामध्ये बघायला मिळालेली आहे आणि याचा बदल लोकांना हवा आहे.
kolhapur लोकसभेच्या निवडणुकीत माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी आपल्या सुसंस्कृतपणाने आणि आपल्या सरळ भाषेत या संदर्भात विरोधकांच्यावर निशाणा साधत समाचार घेतलेला आहे. कॅमेरामन मिलिंद पाटील सह Ansar Mulla, news Marathi twenty four, Kolhapur.